Dharashiv Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शाबूची खिचडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे रात्री शाबू भिजत घातला होता मी, तुम्ही पाहू शकता असा मोकळा मोकळा झाला आणि छान फुललेला आहे. आता खिचडी बनवण्यासाठी साहित्य बघू शकता. अर्धी वाटी शेंगदाण्याचा कुट्टा घेतलेला आहे, मोठा कुट्टा घेतलेला आहे, जास्त बारीक नाही. 2 मोठे बटाटे उकडून घेतलेले आहेत, हिरवी मिरची कापून घेतलेली आहेत, काही मिरच्या मी अशा अख्ख्याच टाकल्यात आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी तेल टाकलेलं आहे कढईत. आता टाकणार आहे बारीक चिरलेली मिरची. मिरची चांगली परतून झाली की त्यात टाकणार आहे बटाटा. मिरची चांगली आपली तळलेली आहे. आता याच्यामध्ये टाकणार आहे बटाटा. 2 मोठे बटाटे उकडून घेतले होते. थोडंसं मीठ, हे पण चांगलं परतून घेऊया. बटाटा मिरची आपले चांगलं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये टाकणार आहे भिजवलेला शाबू. चांगलं मिक्स करून घेऊया. 1-2 मिनिटांनी शेंगदाण्याचा कुट्टा टाकायचा, लगेच टाकायचा नाही. 1-2 मिनिटं झालेली आहेत. मी टाकत आहे आता शेंगदाण्याचा कुट्टा. आणि चवीनुसार मीठ. मगाशी पण आपण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मी कमीच मीठ टाकले आता. 5 मिनिटं झाकून ठेवणार आहे बारीक गॅसवर. तयार झालेली आहे आपली शाबूची खिचडी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.